मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सध्या वाहनांची मोठी रेलचल सुरू आहे सलग दुसऱ्या दिवशी मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहनं कोकणच्या दिशेने निघाली मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळे वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली सकाळपासून सुरू असलेल्या वाहतूक कोंडीवर पोलिसांना नियंत्रण मिळवण्यात यश आलं मानगाव इंदापूर जवळ मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्यानंतर योग्य नियोजन आणि काटेकोरपणे कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पोलिसांनी काटेकोर नियोजन वाहतूक कोंडी सोडवण्यात यशस्वी ठरला यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही या ठिकाणी सुद्धा माननीय एस पी आंचल दलाल मॅडम यांनी केलेल्या सूचनेनुसार आपण रायगडमध्ये जे दोन महत्वाचे एंट्री पॉईंट आहेत पाली आणि खारपाडा या ठिकाणी आपण ए आय असणाऱ्या कॅमेऱ्या जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे तर अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही आणि जसं एस पी मॅडमनी सांगितलं होतं जसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे आणि इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास होईल सु, आता वाहतूक कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं वाहतूक जवळपास संपूर्ण महामार्गावर एक सहाशे चौऱ्याहत्तर पोलिस आहेत आणि सोबत सोबतीला पाचशे होमगार्ड आहेत त्यांच्या मदतीने आपण वाहतूक सुरळीत ठेवायचा प्रयत्न करत आहोत व्हिडिओ रिपोर्टर धम्मश्री सावंत केटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर वर दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल